श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. म्हणतात ना की स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला जाणं म्हणजे खूप मोठी योगाची गोष्ट आहे. तसा योग जुळून यावा लागतो आणि स्वामींचं बोलावणं आपल्याला यावं लागतं, त्याचवेळी आपल्याला दर्शनाचा योग येतो. हे तितकीच खरी गोष्ट आहे. आज मी असाच तुम्हाला काही अनुभव सांगते, कारण आपल्याला रोज रोज स्वामींच्या दर्शनाला जाणं नाही होत, पण स्वामींचं दर्शन आपल्याला 24 तास घडत असतं. कुठे ना कुठे स्वामी आपल्याला दर्शन देत असतात, संकेत देत असतात आणि ते नेहमीच आपल्या पाठीशी असतात. तुम्ही कुठल्याही महत्त्वाच्या कामासाठी जर घराबाहेर जात असाल तर बघा, तुम्ही एकदा स्वामींना विनंती करून बघा. देवासमोर उभे राहा, नमस्कार करा आणि स्वामींना तुमच्यासोबत चालण्यासाठी सांगा. जर तुम्ही चांगल्या कार्यासाठी जात असाल किंवा तुम्ही कुठल्या मोठ्या अडचणीत असाल आणि तुमचं ते काम पूर्ण व्हायचं असेल आणि तुम्हाला अडचणीतून बाहेर पडायचं असेल तर त्यावेळी तुम्ही स्वामींना विनंती करा की स्वामी, मी अशा अशा कार्यासाठी जात आहे, मला यामध्ये यश हवं आहे, माझी बुद्धी चांगली कार्य करते आणि मला कामामध्ये यश मिळण्याचा माझा आत्मविश्वास वाढतो, तर तुमच्या सोबतीची मला गरज आहे, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, तर मला काहीच अडचण नाही, मला खूप समाधान वाटतं. असं म्हणून तुम्ही स्वामींना विनंती करा आणि तुमच्या कार्यासाठी बाहेर पडा. निश्चितच तुम्हाला स्वामी वेळोवेळी तुमच्यासोबत असणार याची खात्री आहे आणि ते तुमच्यासोबत असल्याची जाणीव तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. ही खरी गोष्ट आहे मित्रांनो, तितकीच खरी गोष्ट आहे. आपण ना स्वामींची भक्ती करत असताना, सेवा करत असताना फार काही मोठी गोष्ट आपल्याला स्वामींना द्यायची नाही आहे, कारण स्वामींनी आपल्याला न मागताही भरपूर अफाट अशा गोष्टी दिलेल्या आहेत आणि ते नेहमीच आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात. ज्या स्वामी भक्तांना त्यांच्या आशीर्वादाची गरज आहे, त्यांच्या सोबतीची गरज आहे, तिथे कुठल्या ना कुठल्या रूपात स्वामींनी निश्चितच त्यांना सोबत दिलेली आहे, साथ दिलेली आहे. आणि म्हणतात ना, अशक्य गोष्टी शक्य होतात, तेही तितकंच खरं आहे. काहींचा विश्वास असो किंवा नसो, पण या जगामध्ये, या आपल्या आयुष्यामध्ये अशा कितीतरी असंख्य गोष्टी असतात ज्यावरती आपण डोळेझाकपणे विश्वास ठेवतो किंवा काही गोष्टी अशाही असतात जिथे आपण डोळे उघडून देखील विश्वास ठेवू शकत नाही. आणि म्हणतात ना, कानाने ऐकल्याशिवाय आणि डोळ्याने बघितल्याशिवाय विश्वास ठेवू नये, तर तेही तितकंच खरं आहे. पण ज्यावेळी आपण त्या गोष्टींचा स्वतः अनुभव घेतो त्यावेळी मात्र आपण विश्वास ठेवण्यापासून पाठीमागे राहत नाही आणि आपण 100% आपली खात्री होते की हां, ह्या गोष्टी खऱ्या आहेत आणि मी स्वतः अनुभवलेल्या आहे आणि आपण तिथे विश्वास डोळेझाकपणे ठेवू शकतो. आणि ते विश्वासाचं स्थान म्हणजे ब्रह्मांडनायक स्वामी समर्थ आहेत आणि तिथे आपण डोळेझाकपणे विश्वास ठेवून आपल्या अडचणी निश्चितपणे स्वामींना सांगू शकतो, विनवणी करू शकतो, विनंती करू शकतो आणि ते आपल्या विनंतींना नक्कीच दाद देतात आणि आपली अडचण ते समजून घेतात आणि आपल्या नेहमीच पाठीशी राहतात. फक्त आपल्याला स्वामींना भक्तिभावाने, विश्वासाने त्यांना हाक द्यायची असते, प्रार्थना करायची असते, तर नक्कीच ते तुमचं ऐकतात. फार काही मोठी गोष्ट आपल्याला स्वामींना द्यायची नसते.
कारण स्वामी आपलं हित कशामध्ये आहे ते जाणतात. आपण मोठ्या गोष्टीची अपेक्षा करत असू पण आपल्याला त्यातून समाधान मिळणारच नसेल तर ती गोष्ट तुम्हाला स्वामी देणारच नाही आहेत. पण तुमचं हित कशामध्ये आहे हे स्वामींना नक्की माहिती आहे आणि तीच गोष्ट तुमच्यासाठी त्यांनी योजून ठेवलेली आहे, हे नेहमी लक्षात घ्या. या आयुष्यामध्ये ना स्वामींनी प्रत्येकासाठी काहीतरी योजना केलेली असते आणि योग्य वेळ आली तर त्या गोष्टी आपोआप सगळ्या घडलेल्या असतात आणि घडतातच. वेळेआधी काही होत नाही किंवा वेळेनंतरही काही होत नाही. योग्य वेळ आली की सगळ्या गोष्टी घडत असतात. आता आपण म्हणतो ना की मी स्वामींसाठी हे करेन, ते करेन, प्रसाद हा देईन आणि किंवा स्वामींसाठी हा नैवेद्य देईन. पण मित्रांनो, तुम्ही असा कधी विचार केलाय का की स्वामींना खरं नक्की काय आवडतं? आपण मनापासून केलेली भक्ती, श्रद्धा, जे एखादा भुकेला जीव असेल त्याची आपण मनापासून सेवा केली असेल, त्याचं मदत केली असेल किंवा त्याला तोंडात त्याच्या दोन घास घातले असेल तर ते स्वामींची खरी श्रद्धा आहे, तीच खरी सेवा आहे. हे आपण विसरून जातो कुठे ना कुठे. एक गृहस्थ असतात ज्यांना अक्कलकोटला जाण्याचा योग येतो. बऱ्याच वर्षापासून त्यांची इच्छा असते की अक्कलकोटला जाईन आणि स्वामींचं दर्शन घेईन, जाण्याची तयारी पण करतात आणि पण ते एक गोष्ट विसरतात. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी असा एक अनुभव सांगते, अशी एक अनुभूती सांगते, प्रचिती सांगते. स्वामींना नक्की आपल्या भक्ताकडून, आपल्या लेकरांकडून काय हवं असतं आणि आपण काय केल्यानं स्वामींची खरी भक्ती घडत असते, खरी सेवा घडत असते. तर झालं असं की एक गृहस्थ होते आणि त्यांची शेतीचा व्यवसाय होता. फळबागामध्ये त्यांची शेती होती, शेती करत होते, केळीच्या बागा होत्या आणि स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला जाण्याचा त्यांचा मनापासून इच्छा होती आणि स्वामींची भक्ती ते करत होते, सेवा करत होते आणि पण जाण्याचा कधी योग आलेला नव्हता. पण एकदा योग आला आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या बागेतली ताजी केळी तोडून घेतली आणि स्वामींना मी हे प्रसाद चढवणार, स्वामींना हा नैवेद्य दाखवणार केळीचा, म्हणून त्यांनीच ती केळी सोबत घेतली आणि अक्कलकोटला जायला निघाली. पण वाटेत जात असताना काही अंतरावरच त्यांनी तिथे अक्कलकोटमध्ये पोहोचल्यानंतर तिथे जायच्या आधीच त्यांना गृहस्थ भेटले ज्यांचे कपडे मळकटलेले होते. तर असे एक 2-3 माणसं त्यांना वाटेत भेटली आणि ते भुकेने व्याकुळ होते आणि त्यांनी त्या गृहस्थाकडे ती केळी खायला मागितली, पण त्यांनी ती द्यायला नकार दिला. मी ही केळी माझ्या स्वामींसाठी आणलेली आहेत आणि मी त्यांनाच प्रसाद चढवणार हा, मी तुम्हाला काही देऊ शकत नाही असं त्यांनी सांगितलं. मग ती भुकेली व्यक्ती तिथून निघून गेली. त्यानंतर ते गृहस्थ स्वामींच्या मंदिरात पोहोचले, ज्यांनी स्वामींना नमस्कार केला आणि ती प्रसाद म्हणून आणलेली केळी स्वामींना देण्याकरता गेले, तर स्वामींनी तो प्रसाद नाकारला. तर त्या ठिकाणी स्वामींनी त्या गृहस्थाला साक्षात्कार दिला आणि त्यांच्याकडून काय चूक झाली हे त्यांनी दाखवून दिलं. तर ते वाटेमध्ये जे त्यांना 2-3 गृहस्थ भेटले होते तर त्यांच्या रूपामध्ये साक्षात स्वामीच आले होते. साक्षात्कार दिला, दर्शन दिलं आणि सांगितलं की वाटेमध्ये भुकेली व्यक्ती आली होती, त्यांच्या तोंडामध्ये तू हा केळीचा घास घातलेला नाहीयेस, तिथे भुकेने व्याकुळ होऊन मीच तुझ्याकडे खाण्याची मागणी केली होती, ते प्रसाद तू मला तिथे दिला नाहीस आणि आत्ता मी हे प्रसाद तुझ्याकडून घेऊन काय करू? त्या गृहस्थांच्या लक्षात त्यांची चूक कळाली आणि तिथून त्यांना बोध झाला की त्यांच्या हातून काय चुकले. तर मित्रांनो, सांगायची गोष्ट अशीच की असा कितीतरी छोट्या मोठ्या गोष्टी न कळत कळतपणे आपल्या हातूनही होत असतात, पण वेळीच आपल्याला आपली भक्ती खरी असेल, श्रद्धा खरी असेल, आपली भावना निर्मळ असेल तर स्वामी आपल्याला सावरून घेतात आणि त्यातून मार्गही दाखवतात आणि आपलं काय चुकते काय बरोबर आहे हे देखील स्वामी निश्चितच आपल्याला दाखवतात. स्वामींना कुठला गडगंज मोठेपणा नको आहे किंवा कुठलाही दिखावेपणा नको आहे. मनापासून केलेली भक्ती आणि भुकेल्या निरागस लोकांची, प्राण्यांची, पक्ष्यांची केलेली सेवा आणि एखाद्या भुकेल्याला दिलेलं अन्न हीच स्वामी खरी सेवा आहे हे त्यातून आपल्याला निश्चितच कळून जातं आणि हे स्वतः स्वामींनी दाखवून दिलेले. तर मित्रांनो, आपणही आयुष्यामध्ये अशा बारीक सारीक चुका करत असतोय, पण त्यातूनच आपल्याला शिकायला हवं आणि तरच आपली खरी भक्ती स्वामींपर्यंत पोहोचत असते आणि स्वामींचा आशीर्वादाचा हात नेहमीच आपल्या पाठीशी राहतो. आणि एकदा का स्वामी आपल्या पाठीशी असतील तर आपल्या आयुष्यामध्ये काही कमी पडत नाही आणि सगळ्या गोष्टी चांगल्याच घडतात. मग तिथे कितीही वाईट नजरा असेल, कितीही लोकांचा जळफळाट असेल, त्यांनी आपल्याला काही फरक पडत नाही आणि आपल्या आयुष्याचं सार्थक नेहमीच होणार, आपल्या आयुष्याचं कल्याण देखील नेहमीच होणार, हे लक्षात घ्या. श्री स्वामी समर्थ.